जीवन नाही पहा. पाण्याशिवाय माणसाचं जीवन नाही पहा. पाण्याशिवाय माणूस जगणार कसा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी जीवन माणसाला देतोय पहा. पाणी जीवन माणसाला देतोय पहा. त्याच्या विना माणूस जगणार कसा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाण्याला किंमत आली आहे प्रचंड पहा. पाण्याला किंमत आली आहे प्रचंड पहा. त्याला विकत घेणार का तुम्ही ते आधी पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाण्याला जपून वापरू आपण पहा. पाण्याला जपून वापरू आपण पहा. शासनाला हातभार लावू सारे पहा. पाणी जपून वापरू आपण पहा. पाणी जपून वापरू आपण पहा.